नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या ठिकाणी अवकाळलेली चार हजार क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकाळलेली तीन हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकाळलेली सतराशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकाळलेली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकाळलेली आठ हजार दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.